तर आता इकडं ताईचं झाडून पण घ्यायचं चालू आहे बकऱ्या खाली. आणि मम्मीने त्यांनी सकाळीच मुरुम टाकला वाटतं इथं. तर हे बकऱ्या लई गड्डे करत्या, तर पाऊस येतो त्याच्यामुळे म्हणलं लई चिडचिड होती बकऱ्या खाली. आणि मम्मी त्यांनी मुरुम पण टाकलेला आहे सकाळी आम्ही वावरात गेल्याच्या नंतर. झाला का झाडून?
हे काय ते घमेला आण ना मधी.
आणते ना. तर आता झाडून पण झालेलं आहे ताईचं आणि ताईना केर पण जमा केलेला आहे इथं. झालं झाडून?
झाला ना एवढं केर भरून घे. हे पाय ना इकडं लई झालं होतं अं, गड्डे ते सगळे. तर हे पा इथं मम्मी त्यांनी सकाळीच टाकलं वाटतं, बकऱ्या चरायला गेल्या तेव्हाच मुरुम टाकून घेतलेला आहे. कारण हे बकऱ्यानी लई घाण करत्या, सगळे गड्डे करून ठेवलेले होते इथं. तर मग काल मुरुम आणि ते आणलेला होता, मग आम्ही अं, टाकून घेतला इथं सगळा. आणि आमच्या बकऱ्या म्हणजे मोकळ्याच राहत्या, फक्त या दोनच बकऱ्या थोड्या डेंजर, त्यामुळे आम्ही बांधून टाकेल राहत्या. हे बोकड्या गेला मी बाहेर, इथं पण झाडून घ्यायचं बाकी राहिलं नाही काय. आणि आमची छोटी हरीण आहे मस्त पा,
गाईचं पिल्लू आहे ते.
हरीणच म्हणतो आम्ही तिला. तिच्या खाली पण भरपूर असं गवत, म्हणजे ती काही खात नाही, पण मग थोडं टाकावंच लागत तिला. हे सगळं गवत आहे ना भरून आणि बाजूला टाकून दे. ते बोकड्या पाय कुठे गेला. हा बा लय थकले काय?
आज जरा थकलो जरा लय.
गावाला गेले तर जरा जास्तच थकले वाटतं, कामाला नाही थकत एवढे, मस्त झोपले लगेच तिथं जाऊन.
आज आराम करतो जरशी.
बरं आहे बरं आहे.
तर आता आमचं चालू होतं इथं झाडून घ्यायचं. आणि तुम्ही बघितलेलं आहे आमच्या गाईचं पिल्लू पण किती छान आहे. तिचं नाव आम्ही हरिण ठेवलेलं आहे, तर कारण की ते हरणीवाणी दिसते आणि दिसायला पण लय भारी आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला हरिणच म्हणतो.
आणि आम्ही तिला म्हणजे कंटिन्यू मध्येच बांधायला राहतं, कारण बाहेर ऊन राहतं एखाद्या टायमाला किंवा पाऊस राहतो, तर मग अजून ती लई छोटी आहे, त्यासाठी आम्ही तिला आहे ना स्पेशल इथंच बांधायला राहतो, इथंच गवत टाकीत राहतो.
तर आता आमचं म्हणजे झाडून पण चालू होतं आणि आज आम्ही एवढं गवत आणलेलं आहे, म्हणजे चार गठुडे गवत आणलं होतं. आणि म्हणजे आज दिवसभर हेच काम केलेलं आहे, काही काम नव्हतं, त्याच्यामुळे आज आम्ही गवतच आणून ठेवलेलं आहे गायांना. तर हे पहा किती मस्त हिरवं हिरवं गार गवत आहे आपलं. तर आता इकडे मम्मी त्या पण बसलेलं आहे, म्हणजे संध्याकाळचा टाइम झालेला आहे आणि आमचं चालू होतं झाडून झुडून घ्यायचं. आणि मम्मी त्या पण इकडे बसलेलं आहे. सोनपापडी मम्मी शंभू काय करते सोनपापडी? हा फोन पाहती. तर शंभू आणि मम्मी पण बसलेला आहे. शंभू
कविता हे सगळं गवत आहे ना या गांजर टाक, म्हणजे मग पेटून द्यायला काम येईन आपल्याला. तिकडे उखांड्यावर नको टाकू. आणि आज जर टाइमच झाला जनावरांचं ते आवरायला, वावरातून थोडं उशीर आलो. आमचं गवताची गंजी पाक केवढी झाली, कारण ते वल्ल आहे त्याच्यामुळे ते पेटवता बी येईना नाही नीट.
आणि ते गाय व्यवस्थित गवत खात नाही, खालचं मुळ्याचं त्याचं तसंच राहतं, त्याच्यामुळे ते गवत लई फेकलं जातं. आणि कुट्टी मशीन जर असतं तर मग हे गवत एकदम भारी झालं असतं त्याच्यामध्ये.
बाई आता एक तर टाइम झाला, थोडं उशिरा झाला म्हणा वावरातून बियायला, कारण गवत ते आणायचं काम चालू होतं आमचं. तर घेऊ आता काय पटापट आवरून. शंभून ते बसले का? बसले का? त्यो बी दाशी संध्याकाळी दर्शी थोडं किरकिर करतो, कारण आता दिवसभर वावरात राहतो आम्ही, मग त्याच्यामुळे त्याला बी घरी आल्याच नंतर काय करू काय नाही असं होतं, त्याच्यामुळे तो मम्मी पाशी बसलेला आहे आता.
तर आता आमचं फजा पण पहा किती मस्त आमच्याकडे पाहतोय आणि चाऱ्याच्या याच्यावर जाऊन बसलेला आहे वरती फजा. यो, यो, यो. तर पहा किती मस्त शेपूट पण हलतोय आणि आवाज दिल्याच्या नंतर आमच्याकडे पण आलेला आहे.
लाकडं.
तर आम्ही त्याच्या गळ्यात लोंढणं पण घातलेलं आहे. तुम्हाला वाटतं नाही असं कमून बांधलं असन तर ते ना थोडंसं डेंजर आहे, गाड्या जर चालल्या ना रस्त्यानं तर गाड्याच्या मागं लागतो. तर आता आता इथं झाडून पण झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी शेण पण काढून आणि केळं पण भरून राहिले. तर आत्ताच आमचं आता म्हणजे बाकीचं काम पण आवरलेलं आहे आणि हातपाय पण धुतले. आणि इकडं शंभूचं आणि ताईचं चालू होतं चहा करायचं. शंभू दूध चहा पितो काय?
हा ना, चहा दूध प्यायचं.
मम्मीला त्यांना दिलं चहा?
मम्मी त्यांनी घेतला, पण शंभू दूध पाजू नाही काय आपल्याला चहा ओतून ठेवला.
हा का, चहा पण केला.
हा केला, पण मग शंभूला आत्ताच उठल्या ना तो. मम्मी म्हणे त्यांच्या चहा दूध पेल नाही, म्हणलं मग प्याला
हा, तर इकडं आमचं चेंगे पण आहे.
प्यायला आता. पण आता आज दूध संपलं दा बाबा.
शंभू दूध चहा पितो? दूध चहा पितो तू?
हम्म.
हा म्हणतो.
तर या सगळेजण चहा घ्यायला, आमचा शंभू पण चहा दूध पिऊ राहिला. तर चालू आहे आता आमचं बाकीचं पण काम. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.